मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर पोलीस स्टेशन गुन्हे शाखेचे हवालदार सागर गुंजाळ, सातपूरकरांचे सिंगम. सातपूर पोलीस ठाणे हद्दीत बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे कट्टा अग्निशास्त्र विकण्यासाठी आलेला रतन शिवाजी पवार याला ताब्यात घेण्यात आले आहे. सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे शोध पथकाने रतन पवार वय 37, सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025, शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही कामगिरी सातपूर पोलीस स्टेशनचे गुन्हा शाखेचे पोलीस हवालदार सागर गुंजाळ यांनी केली आहे. सागर गुंजाळ हे पोलीस जरी असले तरी सर्वसामान्य नागरिकांशी त्यांची नाळ जोडलेली आहे. सातपूरमध्ये कोणताही गुन्हा कोठेही घडल्यास पहिला फोन सागर गुंजाळ यांना जातो. पदाने सागर गुंजाळ हे पोलीस असले तरी सर्वसामान्य नागरिकांसाठी सागर गुंजाळ हे माणूस आहेत. सातपूर हद्दीमध्ये रात्री अपरात्री कोणत्याही परिसरात किरकोळ अथवा मोठ्या स्वरूपात वाद असो, गुन्हा असो, पहिला फोन, पहिली माहिती ही सागर गुंजाळ यांच्याकडे असते. अतिशय ग्राउंड लेवलवर काम करणारा, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रती प्रेम असलेले सागर गुंजाळ हे नागरिकांच्या मदतीला धावून जातात. त्यामुळे त्यांनी सातपूर परिसरातील नागरिकांना आपलेसे केले आहे. शिस्तीने अतिशय प्रिय मात्र प्रेमळ स्वभावाचे सागर गुंजाळ हे आरोपींसाठी, गुन्हेगारांसाठी तेवढेच कठोर निर्णय घेतात. सातपूर परिसरात सदर गुन्हेगार हा गावठी कट्टा विकण्यासाठी येणार असल्याची पहिली बातमी सागर गुंजाळ यांना मिळाली होती. त्यानंतर त्यांनी या ठिकाणी पाहणी करीत असताना रतन पवार या इस्माला हटकल्यानंतर त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे गावठी कट्टा सापडला. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बटुळे, दीपक खरपडे, तुषार देसले, भूषण शेजवळ, योगेश गायकवाड हे बजरंग नगर भागात पेट्रोलिंग करीत असताना सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली होती. सदर गुन्हेगाराकडे 15,000 रुपयांचा एक देशी बनावटीचा गावठी कट्टा हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 चे किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक बटुळे, खरपडे, तुषार देसले, सागर गुंजाळ, शेजवळ, गायकवाड यांनी गावठी कट्टा विकणारा गुन्हेगार शोधला.
पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे करीत आहेत.
माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री किशोर काळे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 2 व माननीय श्री देशमुख शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंबड विभाग, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या, तसेच मार्गदर्शन केले होते. त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दिनांक 6/8/2025 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार दीपक खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, चालक पोलीस अंमलदार योगेश गायकवाड असे रात्रगस्त करत असताना पहाटे 5 वाजेच्या सुमारास बजरंगनगर भागात पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीदारात माहिती मिळाली की एक इसम या भागामध्ये एक गावठी कट्टा अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याबाबत त्यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे सर यांना बातमीची माहिती देऊन सदर बातमीची खात्री करण्याबाबत रात्रगस्त अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ बटुळे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार तुषार व चालक योगेश गायकवाड अशांनी बजरंगनगर भागात सातपूरकडून येणाऱ्या रस्त्यावर एक मिळालेल्या माहिती बातमीप्रमाणे एक इसम मिळून आला असता त्या ताब्यात घेतले व त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव वतन शिवाजी पवार, वय 37 वर्ष, राहणार द्वारकाधीश रो हाऊस नंबर 4, दत्तनगर, अंबड, नाशिक असे सांगितले. त्यास पोलीस उपनिरीक्षक बटुळे व गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी स्वतःची व पंचाची ओळख करून देऊन अंगझडती घेतली असता व अंगझडतीचा उद्देश समजून सांगितला असता सदर आरोपी याने व सदर आरोपी याची अंगझडती घेतली असता सदर आरोपी याच्या अंगझडतीतून एक 15,000 रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा मिळून आलेला आहे. सदर इसमाविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025, शस्त्र अधिनियम 1959चे कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व सदर आरोपी यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास ASI Waghmare हे करत असून सदर आरोपी याच्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.